parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे.
दर्शनार्थी कृपया ध्यान दें, मंदिर के अंदर किसी भी प्रकार का कॉस्मेटिक सामान, किसी भी प्रकार का इलेक्ट्रॉनिक सामान नहीं ले जाना है।
आपल्या वधूवर सूचक केंद्रात प्रत्येक शनिवारी आणि रविवारी मोफत मेळावा असतो.
ये सब लॉकर में जमा करके ही मंदिर की ओर आगे बढ़े।
निशुल्क असा मेळावा घेऊन अनुरूप जोडदार देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
दर्शनार्थी कृपया ध्यान दें, मंदिर के अंदर किसी भी प्रकार का इलेक्ट्रॉनिक सामान जैसे कैमरा, मोबाइल, ब्लूटूथ, ईयरबड, कार की चाबी, स्मार्ट वॉच, नेकबैंड आदि पाए जाने पर चेकिंग पॉइंट से वापस कर दिए जाओगे।
पण मी आज अयोध्येला आलेलो आहे आणि आता सध्या मी हे राम मंदिरात आहे आणि दर्शन झालं, पण उद्याच्या मेळाव्याची आठवण आली,
अतः इन सबको जमा करके ही मंदिर की ओर आगे बढ़े।
कारण मी जरी नसलो तरी आपला मेळावा हा होणार आहे.
जय श्री राम।
आणि उद्याचा जो मेळावा आहे डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी यांचा मेळावा आहे.
श्री रामलला दर्शन हेतु जा रहे दर्शनार्थी कृपया ध्यान दें,
कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. निशुल्क असा मेळावा आहे.
मंदिर के अंदर किसी भी प्रकार का इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक सामान नहीं जाएगा।
पात्रीकर, बोरशे, खैरनार आहे अशी आमची टीम आहे.
मोबाइल बैग जमा करके ही मंदिर जाना है।
तर सर्वांनी मराठा समाजातील उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी मुलांनी येऊन आपला योग्य जोडीदार निवडायचा आहे.
हेलो, मंदिर के अंदर मोबाइल पूर्णतः प्रतिबंधित है, अतः मोबाइल जमा करके ही जाए,
आज अ, राम मंदिरात आय आलेलो आहे अयोध्येला.
वापस
मी पाच दिवसापासून बाहेर होतो.
बैग, जूता, चप्पल लॉकर में जमा करके ही मंदिर की ओर आगे बढ़े।
एक दिवस प्रयागराजला मुक्काम केला, दुसऱ्या दिवशी काशीला, काशीमध्ये वना तिथं दोन दिवस मुक्काम केला वाराणसीला. आणि आता आज आता हा तिसरा माझा मुक्काम इथंच आहे. उद्याचा पण मुक्काम इथंच असल्यामुळं मी जरी उद्या ऑफिसला येऊ शकत नाही या तरी तुमच्या सर्वांसाठी आपली टीम सदैव तत्पर आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत मोफत सेवा दिली जाणार आहे. आणि मी पाच दिवस ऑफिस, मी जर देव करायला इकडे आलो तर पाच दिवस मी मोफत ऑफिस चालू ठेवलेलं होतं. ज्यांना शक्य झालं असेल त्यांनी त्यातला लाभ घेतला असेलच, ज्यांना शक्य नसेल त्यांच्यासाठी उद्याचा दिवस आहे. आज अयोध्येला येऊन स- सरयू नदीचं दर्शन म्हणजे स्नान करून हनुमानगडीमध्ये जाऊन वरती दर्शन घेतलं. आता राम मंदिरात आलो. राम मंदिरात जाऊन आता दर्शन घेऊन बाहेर आलो. मधी मोबाईल अलाउड नसल्यामुळे मधी तर काही व्हिडिओ फोटो घेता आला नाही, आनंद घेता आला नाही. पण आता हे बाहेर आल्यानंतर इथं परवानगी असल्यामुळं आता आम्ही इथं व्हिडिओ घेऊन आणि उद्याची तुम्हाला सर्वांना आठवण करून देत आहे. तुम्हालाही या व्हिडिओच्या माध्यमातून राम मंदिरात रामाचं दर्शन घडो आणि अशा पद्धतीनं हे राम मंदिर आहे. हा फक्त बाहेरचा परिसर आहे, आतमध्ये तर परमिशन नसल्यामुळं आपल्याला काही व्हिडिओ काढता येत नाही. पण एक बाहेरचं दर्शन तुम्हालाही घडावं आणि उद्याची आठवण तुम्हाला द्यावी म्हणून मी हा या व्हिडिओच्या माध्यमातून उद्याच्या मेळाव्याचं सर्वांना आमंत्रण करीत आहे. सर्वांनी येऊन आपला योग्य जोडदार निवडायचा आहे, मोफत सेवेचा लाभ घ्यायचा आहे.